मुलीच्या आयुष्याचा जोडीदार निवडताना एवढ्या अपेक्षा, पण तुमच्या मुलीला ते नाही जमत. स्थळ पाहताना मुलीचे पालक मुलाला पगार किती आहे, स्वतःचे घर आहे का, गावी शेती आहे का, कार आहे का, अजून कुठे इन्व्हेस्टमेंट केली आहे का, बहिणीची लग्न झाली आहेत का, आई वडील कुठे असतात, मुलगा मुलगी काय करते. मुलीचे पालक डिग्री झाली आहे आणि आता नोकरी शोधत आहे, डिप्लोमा कोर्स करते, सर्व्हिस आधी करत होती, लग्नाचं चाललंय म्हणून सोडली आता दोन तीन महिन्यात लगेचच, ऑफिस लांब पडतंय म्हणून जॉब सोडलाय, घरीच असते, तिला गृह सजावटीची आवड आहे. मुलगा मग तुम्ही असं स्थळ का नाही शोधत जो मुलगा नोकरी शोधतोय किंवा ज्याला पुढे लागणार आहे? काका, एक साधी गोष्ट आहे, जर मुलाकडे नोकरी, घर, शेती, गाडी नसेल तर तुम्ही तुमची मुलगी द्याल का? नाही ना? तर मग मुलीकडे काहीही नसताना मुलाने का करावे अशा मुलीशी लग्न? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पगार माझा, घर माझं, शेती माझी, कार माझी, कष्ट माझे, इन्व्हेस्टमेंट माझी. मी काय मूर्ख आहे काय तुमच्या मुलीला फुकट पोसायला? पूर्वीचा जमाना गेला काका. जेव्हा पूर्वीचे लोक हुंडा द्यायचे व घ्यायचे. आता जमाना बदललाय. तुम्ही तुमच्या स्वप्नातल्या अपेक्षा बदला. आणि काका हो, महत्त्वाचे म्हणजे तुमची मुलगी घरी येऊन काय आयत्या पिठावर रेघोट्या मारणार का? मुलगीची बाजू म्हटले की लग्नानंतर करेल की, शिकेल की, होईल की, जमेल की, लागेल की, बघू की. पण तुम्हाला आणि तुमच्या मुलीला मुलगा मात्र रेडीमेड तयार पाहिजे, कुठेही कमी नको. असं कसं चालेल काका? साधी गोष्ट आहे काका, तुम्हाला जसे सर्व गुण संपन्न मुलगा हवाय मग मुलाकडचीही सर्व गुण संपन्न मुलगीच बघणार ना? मुलीकडच्यांना अजूनही कळत नाहीये की लग्नाचे स्वरूप बदलत्या काळानुसार पूर्णपणे बदलले आहे. ते अजूनही मुलगी द्यावी श्रीमंत घरी आणि सून आणावी गरीब घरची या आधारावर स्थळे शोधात आहेत. आणि याउलट मुलाकडे अगदी प्रॅक्टिकल विचार करून जो कष्ट करतो त्याच्याच घरी लक्ष्मी वास करते या आधारावर स्थळे शोधात आहेत. समोरून चालून आलेलं तर मुलीकडे उद्धट उत्तर देऊन नकार देत आहेत. का तर कुणीतरी करोडपती श्रीमंत स्थळ येऊन माझ्या मुलीला घेऊन जाणार आहे अशा स्वप्नांच्या दुनियेत अजूनही लोक आहेत.
मुलगी आणि त्यांचे पालक भारी भारी श्रीमंत वेल सेटल स्थळं शोधून काढतायत आणि फोन करतात, जेणेकरून मुलीला पुढे कोणतेही त्रास नको.
मुलांकडील फक्त आणि फक्त मुलींबद्दल विचारणा करतात आणि मुलीकडचे पगार, घर, शेती, बहिणीचं लग्न, आई वडील कुठे असतात, इन्व्हेस्टमेंट आणि अजून बरंच काही. मग मुलांनो, व्यक्ती म्हणून तुम्हाला काय महत्त्व? तुमचा उपयोग मग काय? फक्त एटीएम मशीन का? मुलांनो, एक साधी गोष्ट आहे, जर तुम्हाला बारावीला चाळीस ते पन्नास मार्क्स पडले तर पुढील शिक्षणासाठी चांगले कॉलेज मिळेल का? नाही ना?
मुलींचं काय आहे ना की स्वतःला पडेल चाळीस ते पन्नास टक्के आणि ॲडमिशन हवंय हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये. मुलांनो, खालील खर्चाचा कधी विचार केलाय का?
एक. शहरातील एका मुलीच्या शिक्षणाचा खर्च कमीत कमी वीस लाख. बाकीचे खर्च अजून वेगळेच. दोन. आई-वडिलांचं म्हातारपणात आजारपणाचा खर्च, वाढत्या वयानुसार बीपी, शुगर, दातांच्या समस्या, संधिवात, डोळ्यांची दृष्टी, अजूनही काही गंभीर आजार व त्यांचा खर्च. विचार न केलेलाच बरा. तीन. मुलीच्या गर्भधारणातील वर्षभरातील नियमित तपासण्या, औषध, त्याचप्रमाणे आहारातील खर्च, डिलिव्हरीचा खर्च. चार. मुलांच्या लहान वयात सर्दी, खोकला, ताप, आजारांचा खर्च, डायपरचा खर्च दररोज कमीत कमी तीन वर्षापर्यंत. जुळे झाले तर मग डबलच धमाका. पाच. बायकोचा व स्वतःचा घरातील कार्यक्रम, नातेवाईकांची लग्न, आहेर, लहान मुलांचे वाढदिवस, गिफ्ट खर्च, डोहाळ जेवण, सुपारी कार्यक्रम, गावाला जाणे येणे, कार्यक्रमांसाठी नवीन कपडे खरेदी आणि या सर्वांचा पेट्रोल व टोल खर्च. सहा. महिन्याभराचा mobile recharge, dish T V recharge, कामवाली, महिन्याभराचा बाजार, पेट्रोल, लाईट बिल, घरपट्टी, पाणीपट्टी, सोसायटी मेंटेनन्स. सात. एक वेळ साधे बाहेर जेवायला बसले तर एक हजार रुपये पुरत नाहीत. आठ. घराचे हप्ते कमीत कमी वीस वर्ष, ते पण नोकरी असेल तोपर्यंत. बघितले ना सगळी अवघड कामे मुलांकडे आणि मुलींकडे, त्यांना हे सगळं सोपंच वाटते.
महागाईचा आलेख दिवसेंदिवस वाढत चाललाय, तर आमची मुलगी काहीच करणार नाही, जे काही करायचं ते मुलगाच करेल, स्वतःचं घर हे मुलगाच घेणार, कार ही मुलगाच घेणार, मुलाच्या शिक्षणाचा खर्चही मुलगाच करणार, संसार मुलगाच करणार. का? संसार फक्त मुलाचाच आहे का? मग मुलगी घरी काय करणार? मुलींची आणि त्यांच्या पालकांची जी अपेक्षा आहे ना की श्रीमंत घरी जायचं, ते बंद करा मुलांनो. मुलींना झाडावरून खाली उतरवण्याचे काम तुमचे आहे. मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं तुमच्या हातात आहे. तुम्ही मूर्खासारखे आहात म्हणून रडत बसलाय. तुमची शेती, कष्ट, कार, पगार, घर तुम्हालाच ठरवायचं की पुढे जायचं की नाही. तुम्हाला घरी नवीन सदस्य आणायचाय ना, मग तुम्ही जास्त पारखले पाहिजे ना. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुलींना घरी बसवून खाण्याची पद्धत बंद करा.
मुली बऱ्याच गोष्टीत आधुनिक झालेत, तुम्ही त्याच जुन्या जमान्यात अजून जगतायत. मुलांनो, जवळजवळ सगळ्याच मुलींना श्रीमंतांच्या घरी जायचंय. जरा लघुउद्योग, शेतकरी, छोटे दुकान व्यापारी, कमी पगार असलेले इंजिनियर, डॉक्टर, वकील, ऑफिस बॉय,
सिक्युरिटी गार्ड, शिपाई यांच्याशी कोण लग्न करणार का? त्यांना मन इच्छा नाही का? मुलींच्या अपेक्षा खूप वाढलेत असं बोलून चालणार नाही. जोपर्यंत मुलेही त्यांच्या अपेक्षा वाढवत नाहीत ना आणि त्यांना स्पष्ट सांगत नाहीत की आम्ही आमचेच लेव्हलचे स्थळं पाहतोय, तुमच्या अपेक्षा खूप जास्त आहेत, तोपर्यंत हे असंच चालत राहील. मुलांनो, जर तुम्हाला नोकरी नसेल तर कोणी मुलगी देईल का? चांगला पगार नसेल तर कोणी मुलगी देईल का? जर तुमच्याकडे शेती नसेल तर कोणी मुलगी देईल का?
जर तुमच्याकडे स्वतःचे घर नसेल तर कोणी मुलगी देईल का? मग मुलीकडेही या गोष्टी नसतील तर मग मुलानं का करावे अशा स्थळाशी लग्न? मुलांनो, त्यामुळे वेळीच जागे व्हा. मग मुलीकडच्यांनाही कळू द्या की तुम्ही आयतं बसून खायचं आमंत्रण देताय. हे तर विचार करणाऱ्याला लावणारे. नुसता बायोडाटा बघून न थांबता प्रत्यक्ष स्थळाला भेट देऊन परिस्थिती पाहणी करा, मग निर्णय घ्या. प्रत्येकाला सरकारी नोकरी कुठून मिळणार? आपण स्वतःच्या मुलांना सरकारी नोकरी लावू शकतो का याचा विचार करा. बागायती शेती असेल तर शेतात जाऊन पाहणी करा. घर बसल्या पाकिस्तानसारखे स्वप्न बघू नका, नाहीतर इम्रान खानसारखी अवस्था व्हायला वेळ लागणार नाही. शून्यातून जग निर्माण करणारी मुले आहेत आणि श्रीमंतीची वाट लावणारीही मुले आहेत. नुसती डिग्री बघून निर्णय घेत असाल तर ही तुमची मोठी चूक आहे. बिचारी इंजिनियर झालेली मुले कंपनीमध्ये आठ हजार पगाराने सुपरवायझिंग करतात. पोलीस भरतीत जाऊन बघा, तुम्हाला ज्या डिग्रीची मुले पाहिजे ती मुलं बिचारे रांगेत उभे राहतात. कदाचित त्या रांगेत आपलाही मुलगा असू शकतो, याचा विचार करा आणि प्रत्यक्ष स्थळ बघा, मगच निर्णय घ्या. आणि नुसते डिग्री बघायची असेल तर रात्री नऊ नंतर बियर बारमध्ये जाऊन बघा, अनेक डिग्रीवाले दिसतील.
बिचाऱ्यांना नोकरी मिळत नाही म्हणून गम भुलाने के दवा से प्यार करते है. आज अनेक मुलींचा बायोडाटा बघून हसावेसे वाटते. कारण जन्मतारीख बघा, बऱ्याच मुली पंचवीस ते अठ्ठावीस वर्षाच्या आहेत. त्यांच्या इच्छा, भावना याचा विचार करत नाही. आजच्या युगात आयुष्य सरासरी साठ वर्ष आहे.
मग मला सांगा, तीस वर्षामध्ये कोणते असे सुख मिळवायचे? खोटं बोलणाऱ्यावर प्रेम करा आणि मुलींचा संसार खराब करा. सरकारी नोकरीच्या दुकानावर जा आणि नोकरी मागा. लाख रुपये आम्ही देतो, आम्ही नोकरीची वाट पाहतो. युधिष्ठिराने एक सत्य सांगितलं होतं, मरायचं सर्वांना आहे परंतु मरावंसं कोणालाच वाटत नाही. आजची परिस्थिती तर फार गंभीर आहे.
अन्न सर्वांनाच हवं आहे, पण शेतकऱ्याशी लग्न करायचं असं कोणालाच वाटत नाही. पाणी सर्वांनाच हवं आहे, पण पाणी वाचवावे असे कोणालाच वाटत नाही. सावली सर्वांनाच हवी आहे, पण झाडे लावावी व ती जगवावी असे कोणालाही वाटत नाही. सून सर्वांनाच हवी आहे, पण मुलगी व्हावी असं कोणालाच वाटत नाही. विचार करा, असे प्रश्न विचारावे असे कोणालाच वाटत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.